गडहिंग्लजमध्ये सहाय्यक निबंधक कार्यालय आणि मार्केट यार्ड परिसरात वृक्ष लागवड. महाराष्ट्र शासनाच्या संकल्पनेतून वृक्षारोपणाचा उपक्रम उत्साहात पार. सहकारी संस्था, बाजार समिती आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांचा पुढाकार.
गडहिंग्लज इथं सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालयासमोर रिपीट गडहिंग्लज इथं सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालयासमोर आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात वृक्ष लागवडीचा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. महाराष्ट्र शासनाच्या संकल्पनेनुसार हा उपक्रम सहकारी संस्था आणि बाजार समिती गडहिंग्लज यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आला. सहाय्यक निबंधक अनिता शिंदे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. या उपक्रमावेळी सागर रानमाळे, रंजना कांबळे, पांडुरंग खोत, पी डी स्वामी, बाजार समितीचे अध्यक्ष रामदास पाटील, जितेंद्र शिंदे, बाळासाहेब चव्हाण, गुरगोडा पाटील, विनोद वाईंगडे, संजय तोडकर, नारायण चव्हाण, प्रशांत देसाई, काशीनाथ शिंदे, व्यापारी पतसंस्थेचे मॅनेजर शंकर वाडेकर, गजानन पतसंस्थेचे मॅनेजर श्रीनिवास जोशी, गणपती येणे चेवंडी, रवी पाटील, प्रकाश विचारे, विश्वास देवाळे, अण्णासो देसाई, आनंदा पाटील यांच्यासह इतर सचिव आणि मार्केट यार्डचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सहकार क्षेत्र आणि बाजार समितीच्या पुढाकारातून पर्यावरण संवर्धनासाठी राबवण्यात आलेल्या या उपक्रमाला उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. वृक्षारोपणाच्या माध्यमातून परिसरात हरितपट्टा निर्माण करण्याचा सकारात्मक संदेशही देण्यात आला.